जर वरळी विधानसभेबद्दल जर बोललो तर लोकसभेला आपण सहा हजारांनी फक्त मायनस होतो. जिथे समोर कोण होतं? आदित्य ठाकरे. ठाकरे म्हणजे युवराज. आणि त्याच्यानंतर लोकसभेला सहा हजारांनी आपण नाही, विधानसभेला फक्त सहा हजारांनी आपण मागे होतो. त्याच्यामुळे वरळी युती म्हणून आपण खूप चांगल्या पद्धतीने निवडलं. आमचे तीन वॉर्ड तर तीन वॉर्डमध्ये तर मतदान हे युतीला जास्त आहे, त्यांना कमी आहे. गेले पंचवीस तीस वर्ष सत्ता भोगले त्यांनी इथे नगरसेवकांचे, आमदारांचा, खासदारांचा, पण तरीसुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली की तीन तीन वॉर्डमध्ये ते मागे आहेत आमच्या. ह्याचं कारण असं आहे की वरळीमधल्या जर तुम्ही एक एक गोष्टी काढलीत ना तर डेव्हलपमेंट नाही. आदित्य ठाकरे ज्यावेळेस आले त्यावेळेस असं वाटलं होतं की एक तरुण चेहरा आहे, लोकांसाठी काम करेल, पण काहीच काम नाही करत. जे बदल आम्ही करू शकलो किंवा ज्या गोष्टींमध्ये आम्ही मीटिंग लावणं किंवा ज्या आमच्या हातातल्या ज्या गोष्टी होत्या, जसं लोकसभेच्या वेळेत नार्वेकरांनी आणि लोढाजींनी वेगवेगळ्या विषयांमध्ये स्वतः इन्व्हॉल्व होऊन काही गोष्टी करून घेतल्या, त्याप्रमाणे ह्यांच्यात ते दिसत नाही आहे. तशाच त्या झोपडपट्ट्या राहिलेल्या आहेत, तशाच लोकांची कामं राहिलेली आहेत, तशाच त्या झोपडीमध्ये लोकांना घर नाही मिळालेलं आहे, रेंट नाही मिळालेलं आहे. या सगळ्या गोष्टी ह्या तशाच्या तशा तीस वर्षापासून आहेत.